Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
सोनपेठ तालुक्यातील शिर्शी येथे महामार्गालगत असलेली सूर्यभान रणदिवे यांची नावे असलेले गट नंबर 342 मध्ये 2 एकर 3 गुंठे जमीन आहे. तसेच या जमिनीवर गावातील नागरिकांनी त्यांच्या जमिनीवर अतिक्रमण केली असल्याने प्रशासनाला वेळोवेळी अर्ज करूनही वयोवृद्ध रणदिवे यांच्या कुटुंबाकडे प्रशासनाने पाठ फिरवली आहे. त्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली असून दिनांक 15 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्यदिनी आत्मदहनेचा निवेदनाद्वारे सोनपेठ नायब तहसीलदार यांना इशारा दिला आहे. या अर्जावर सूर्यभान रणदिवे, पत्नी कांताबाई, मुलगी भाग्यश्री, मुलगा गणेश रणदिवे कुटुंबियांच्या सह्या केल्या आहेत. यावेळी कुटुंबातील सामूहिक स्वातंत्र्यदिनी आत्मदहनाचा इशारा प्रशासनाला देण्यात आला आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी कल्याण वाघमारे, सोनपेठ.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.